तर थोड्याच वेळात माझा मालवणी मसाला तयार होईल.
ही कर्नाटकची बेडगी आलेली आहे आपल्याकडे, ही कर्नाटकची काश्मीरी आहे, ही खमाम तेज आहे, ही आपली महाराष्ट्राची लवंगी आहे आणि ही पांडी मिरची आहे. सेम ह्या मिरच्यांची आम्ही पूर्ण गॅरंटी देतो. याचं तिखट, कलर आणि चव बारा महिने उतरणार नाही. गेल्या वर्षी आपल्याला लवकर संपल्यामुळे यावेळेस थोडं आपल्याला जास्त बनवायचं आहे.
येस, हो,
मिरच्या तुम्ही आमच्याकडे घेणार, आमच्याकडे कुटणार, सर्व सामान आमचं आहे, आम्ही भाजून कुटून दिलेलं आहे, तर जिम्मेदारी पण आमची आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला मिरची चांगली अशी फुललेली दिसत असेल.
इथे एकच डंक नाही, इथे तीन चार डंक आहेत, त्यामुळे ना एक दीड तासामध्ये आपला मसाला कुटून आपण घरी जाऊ शकतो. तर बघा इथे माझा मसाला थंड होतोय.
इथे ही एक गोष्ट चांगली आहे की इथूनच आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत आणि गरम मसाला घ्यायचा आहे. हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित भाजून नंतर डंकीवरती हे मसाला कुटून देतात, म्हणजेच हा सर्व मसाला आपल्या डोळ्यासमोर बनतो.
नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. गेल्या वर्षी माझ्या पप्पांनी सांगितलेलं मला की लालबागमधून shindraj masale या शॉपमधून मसाला बनवून घेऊन ये. तर गेल्या वर्षी मी मसाला इथूनच बनवून घेऊन गेलेली, पण मम्मीच्या आजूबाजूला जी लोकं आहेत त्यांना थोडा थोडा दिला, माझ्या बहिणींना थोडा थोडा दिला आणि यावर्षी ना मसाला लवकर संपलेला आहे. तसं तर आम्हाला आहे ना एक वर्ष दीड वर्ष मसाला पुरतो, पण थोडा थोडा दिल्यामुळे ना लवकर संपला आहे. तर मी यावर्षी पुन्हा shindraj masale या शॉपमध्ये आलेली आहे मसाला बनवण्यासाठी. पण मसाला बनवण्या अगोदर आहे ना या शॉपमध्ये कसं यायचं ते अगोदर मी तुम्हाला सांगते. तर पहिले चिंचपोकळी स्टेशनला उतरायचं आहे. तिथे तुम्हाला चिंतामणी आणि लालबागचा राजा ज्या साईडला बसतो त्या साईडने तुम्हाला खाली उतरायचं आहे. उतरल्यानंतर सरळ रस्त्याने यायचं आहे. तिथे तुम्हाला सिग्नल आणि फ्लायओव्हर दिसेल, तो रस्ता क्रॉस करून ते समोरच लालबागचा राजा बसतो आणि या गल्लीत नाही ना सरळ आपल्याला लास्टपर्यंत जायचं आहे. सरळ आल्यानंतर हनुमान मंदिर दिसेल. हनुमान मंदिरच्या साईडने जो रस्ता जातो त्या रस्त्याने सरळ आल्यानंतर राईट साईडने तुम्हाला सरळ यायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे shindraj masale हे शॉप दिसेल. तर चला आता आपण या shindraj masale या शॉपमध्ये जाऊया आणि दादांची भेट घेऊया. चल, नमस्कार दादा. ओळख ओळखलात का मला?
ओके, नमस्कार ताई. ओळखलं ना तुम्हाला, कसं विसरणार ताई. Thank you.
गेल्या वर्षी तुमच्याकडनं मसाला बनवून घेतलेला, आठवत आहे ना?
हां हां आठवतं ना, तुम्ही आलेले, तुमच्या बाबांनी तुम्हाला सांगितलेलं, बरोबर आहे.
हो. तर यावर्षी तर हा विचारा ना तुम्ही मला.
कसं <laughs> कसं आलेलं तुमचा मसाला?
मसाला तर खूप छान होता, पण दरवर्षी आम्हाला ना दीड ते दोन वर्ष पुरतो, पण यावर्षी आमचा मसाला लवकर संपलाय, कारण का तुम्ही दिलेला मसाला एवढा छान होता.
अच्छा,
तर म्हटलं आणि सगळ्यांनी व्हिडिओ पण बघितलेला, तर सगळेजण बोल सगळ्यांना थोडा थोडा टेस्टला दिलेला, माझ्या बहिणींना दिलेला, त्यांना मसाला इतका आवडला ना, तर ती लोकं परत काहीतरी मालवणी पद्धतीचं बनवायचं असेल तर माझ्या मम्मीकडे येऊन थोडा थोडा घेऊन जात होते.
हां, घेऊन गेले नाही तुम.
तर यावर्षी लवकर संपलाय, तर मम्मी म्हणाली जर पुन्हा एकदा जा, तू जिथून मसाला बनवेल तिथून आपल्याला मसाला बनवून घेऊन ये. तर यावर्षी थोडासा जास्त बनवायचा आहे मसाला मला.
अच्छा, गेल्या वर्षी आपल्याला लवकर संपल्यामुळे यावेळेस थोडं आपल्याला जास्त बनवायचं आहे.
येस, हो, लवकर बनवायचं.
चालेल ना. तुमच्या व्हिडिओमुळे आपल्याकडे बरेच कस्टमर आले आणि तुमचे रिव्ह्यू विचारून बरेच जण आले आणि सर्वांचे परत रिपीट रिपीट पण ऑर्डर आले की ज्यांनी घेऊन गेले नाही बोलले अंतराताईंनी दिला तोच हवा आहे आम्हाला, सेम प्रमाण द्या, काही चेंज नको.
अच्छा, अरे वा.
ओके, तर यावर्षी आपल्याला थोडा जास्त बनवायचं आहे.
हो,
अंदाजे आपल्याला किती किलो हवा आहे मसाला?
मी गेल्या वर्षी आहे ना तुम्ही मला दोन किलोचा बनवून दिलेला, तर यावर्षी मला तीन किलोचा पाहिजे.
हा बरोबर, तीन किलो मिरची चालेल ना.
हो.
आपला तीन किलो सरासरी पाच किलोमध्ये जातो मसाला. तीन किलो मिरची बनवली, हळद, धना, गरम मसाला सगळा पाच किलो होतो.
अच्छा.
आणि तुम्ही योग्य टायमिंगमध्ये आलाय.
हो का?
योग्य टायमिंग म्हणजे आता धने नवीन आहेत, आता मिरच्याही सगळ्या ताज्या आलेल्या आहेत.
अच्छा.
ही कर्नाटकची बेडगी आलेली आहे आपल्याकडे, ही कर्नाटकची काश्मीरी आहे, ही खमाम तेज आहे, ही आपली महाराष्ट्राची लवंगी आहे आणि ही पांडी मिरची आहे.
हं, हं. हं. हं.
वैशिष्ट्य म्हणजे आता धने ताजे आहेत, हळद ताजी आहे, जिरं ताजं आहे, बडीशेप ताजी आहे, मिरच्या ताज्या आहेत.
हं.
म्हणजे जेव्हा आपण फ्रेशमध्ये जेव्हा मसाला बनवतो ना, तेव्हा सुगंध, कलर आणि चव अप्रतिम होते.
म्हणजे एकदम नवीन मसाला मला बनवून मिळणार आहे.
सगळं सगळं नवीन हंगामा, नवीन मिरच्या, नवीन मसाला, काही नाही आपण.
नाही. आणि तुम्हाला एक अजून एक सांगते, म्हणजे मी जो मसाला टेस्टला दिलेला ना, तिथे माझ्या मम्मीच्या आजूबाजूवाली पण लोकं तुमच्याकडे येऊन मसाला बनवून गेली आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं की नाही मला माहिती नाही, पण आम मी गेल्यानंतर मला सांगायचे, संजली मी तुमच्याकडून आहे ना, तू जिथे दाखवले तिथे मी मसाला बनवलेला म्हणून.
हो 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 नाही, खूप जणांनी नाही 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 बरेच जण आले आणि प्रत्येकाने नावं सांगितली की आम्ही अंतराताईचा व्हिडिओ बघूनच आलोय आणि आम्हाला सेम पाहिजे.
ओके.
बऱ्याच जणांनी तर सांगितलं मला त्यांचं बिल द्या, बिल दाखवा, मला त्याचप्रमाणे पाहिजे, चेंज सुद्धा नको. <laughs> चालेल, आपण तुम्हाला एक तीन किलो मिरचीचा मसाला घेऊया. जसे तुम्हाला माझ्या लक्षात आहे, तुम्हाला गेल्या वर्षी आपण तीन प्रकारच्या मिरच्या दिलेल्या, एक तिखट दिलेली लवंगी मिरची, तिखटासाठी कलर आणि चवीसाठी बेडगी दिलेली आणि एक्स्ट्रा कलरसाठी काश्मीरी.
अच्छा, ठीक. हं. हं.
ओके, मग आत्ता लास्ट इयरला आपण त्या पद्धतीने घेतलेलं की माझ्यामध्ये तुम्हाला दोन किलोमध्ये आपण आठशे ग्राम लवंगी, आठशे बेडगी आणि चारशे काश्मीरी दिलेली.
काश्मीरी. ओके. आणि मला मीडियम तिखट पाहिजे हां.
मीडियम तिखट पाहिजे ना, हा तो जे तिखट दिलेलं ते बरोबर झालेलं, सेम प्रमाणात आपण करूया ना.
हो हो, बरोबर झालं.
आता आपल्याला तीन किलोचा करायचा आहे तर आपण सव्वा किलो लवंगी घेऊया, सव्वा किलो बेडगी घेऊया आणि अर्धा किलो काश्मीरी.
हां. हं.
म्हणजे तिखट, कलर आणि चव तिन्ही गोष्टी आपल्याला भेटतील.
ओके, ठीक आहे, चालेल.
ओके, ए बाळा बिल घे रे.
दादा यादी काढतायत. यादी काढल्यानंतर कोणती कोणती मिरची घ्यायची आणि कोणते कोणते गरम मसाले घेणार आहेत ते दादा आपल्याला सांगणार आहेत आणि त्यानंतर आपण मसाला बनवायला घेणार आहोत.
तर आपलं आता बिल बनवून झालेलं आहे.
हो.
आता आपण गरम मसाले मी एकदा तुम्हाला दाखवतो कसे कसे आहेत, सर्व प्रकार दाखवतो आणि मग त्या पद्धतीने तुमच्या मसाल्याला जेवढा लागणारा गरम मसाला आपण काढून घेऊया.
अच्छा.
चला, धने बघू शकता तुम्ही, थोडा स्मेल बघा.
ओके, ठीक आहे, चालेल. हं.
ह्या वर्षी जे नवीन धने आहेत हे इंदुरी धने बोलतात, हे वजनाला जड असतात, हे एम पीवरून येतात, याला इंदूर धना बोलतात.
हं.
त्याबरोबर आहे ही आपली इंडियन लवंग बोलतो आपण याला. याच्यामध्ये खमंगपणा आणि तिखटपणा दोन्ही असतं. याला बोलतो आपण चक्री फुल, बाद्यान सुद्धा याला बोलतात. हे जिरे आहेत, हे राजस्थानवरून येतात, एक नंबर जिरा. नवीन वरी आली, नवीन बडीशेप. राई लागते मसाल्यासाठी, काळी मिरी, सुंठ, हळद, दगडफूल, हिरवी वेलची, मसाला वेलची, चक्री फूल, कस्तुरी मेथी, गुलाब फूल, दालचिनी, मायपत्री, जावेंत्री. हा अफगाण काबुली हिंग आहे, याला काबुली बोललं जातं. जसं बाकीचे खडे चौकोनी असतात ते साधे असतात, हा त्याच्यापेक्षा भारीतला हिंग येतो.
हम्म. अच्छा, मी हा पहिल्यांदाच बघते.
हा हा भारीतला हिंग येतो. हा आपण मसाल्यामध्ये पहिल्यांदा गरम करताना तेलामध्ये, गरम तेलामध्ये हा हिंग टाकतो.
ओके.
ह्याचं जे अर्क आहे हे पूर्ण त्या तेलामध्ये उतरतं आणि त्यामुळे त्याच तेलामध्ये आपण गरम मसाला भाजतो, त्याच तेलामध्ये परत आपण मिरची भाजतो.
अच्छा.
मग हिंग संपूर्ण मसाल्याला लागून जातो. तीन काम करतं, मसाला चवीला चांगला होतो, मसाला प्रिझर्वेटिव्ह राहतो आणि मसाल्याची ॲसिडिटी ते तोडून टाकतं.
हम्म. तोडून टाक.
खूप महत्त्वाचा पार्ट आहे. जायफळ आहेत, शहाजिरे आहेत. आपला गरम मसाला काढतोय.
हां.
हे धने आहेत इंदोरी,
हम्म.
काबुली हिंग,
अच्छा.
सेलम हळकुंड, बडीशेप आहे हिरवी, हिरवी वेलची, मायपत्री, नाकेश्वर, चक्रीफूल, जायपत्री, दालचिनी, काळी मिरी, दगडफूल, थोडीशी राई पण टाकतो आपण मसाल्यामध्ये.
हम्म. गेल्या वर्षी जसा बनवला तसा दादा मला बनवून पाहिजे.
सेम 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 सेम. खसखस आणि शहाजिरे आहेत, हे आपण भाजताना वरतून टाकतो, अगोदर नाही टाकत, मग ते आपण ओपन नाही करत आहे.
हां.
जायफळ घेतलेत आपण तुमच्या मसाल्याला.
हम्म.
थोडेसे जिरे टाकलेत, बडीशेप जास्त लागते आपल्या मसाल्याला, जिरं कमी लागतं. लवंग आहे,
हम्म.
मसाला वेलची,
मीठ.
मेथी, त्रिफळ, थोडीशी सुंठ पण आपण टाकतो चवीसाठी, आणि थोडेसे सफेद तीळ आहेत.
त्रिफळ. अच्छा, सफेद तीळ पण आपण टाकतो ना?
हा सफेद तीळ पण टाकतो. सफेद तीळ आणि खसखसमुळे ऑइल कंटेंट त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातो आपल्याला.
कवर होऊन जाईल.
मिरच्या काढतोय आपण, गरम मसाला काढून झालेला आहे आणि मग आपण भाजून आणि कुटून घेऊया.
दादा, मला एक विचारायचं होतं की प्रत्येक मालवणी मसाल्यासाठी हेच प्रमाण असतं का?
नाही ताई, कसं होतं आता तुम्ही जे सांगितलं तुम्हाला मीडियम तिखट पाहिजे, कलरला पाहिजे, चवीला पाहिजे, प्रत्येक जण वेगळा, प्रत्येक माणसाची खाण्याची पद्धत वेगळी.
हो. बरोबर.
ज्या पद्धतीने मिरच्यांचं प्रमाण बदली होतं त्या पद्धतीने गरम मसाल्याचं सुद्धा प्रमाण बदली होतं. जर ज्याने लवंगी मिरची घेतलेली जास्त तर त्याला आपण काळी मिरी पण जर जास्त दिली तर फक्त चरका मारणार, मग मसाल्याची चव नाही येणार, मिरचट होईल. मिरच्या घेताना त्याचं कॉम्बिनेशन बनवताना समोरच्या व्यक्तीला समजून घ्यावं लागतं की त्यांना नक्की काय हवं आहे.
कसा मसाला पाहिजे?
हा, मग त्या पद्धतीने त्यांचं पहिल्यांदा मिरच्यांचं कॉम्बिनेशन बनवलं जातं आणि मिरच्या दिल्या की मग पूर्ण गरम मसाल्याचं कॉम्बिनेशन होतं.
हं.
सर्वांना एकसारखा मसाला कधीच बनत नाही.
कारण का कसं आता मसाला संपल्यानंतर आपण दुकानामध्ये जातो आणि सांगतो की मला मालवणी मसाला द्या. मालवणी मसाला म्हटलं की ती लोकं आहे तो मसाला देतो. म्हणून मी तुम्हाला विचारलं की मालवणी मसाल्याचं प्रमाण सेम असतं का?
येस येस बरोबर आहे.
तर तसं नाही आहे, मालवणी मसाल्याचं प्रमाण सेम नसतं. मला कसा पाहिजे चवीला त्याप्रमाणे हा मसाला बनवला जातो.
आणि आता मला अजून एक विचारायचं होतं की या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून कोणते कोणते मसाले बनवले जातात?
आपल्याकडे टोटल पंचावन्न प्रकारचे मसाले आहेत. मालवणी मसाल्यामध्ये माझ्याकडे चार व्हरायटीज आहेत.
बापरे, चार व्हरायटी.
चार व्हरायटी म्हणजे जसं आता तुम्हाला सांगितलं प्रत्येकाचा एकसारखा नसतो, तसं आम्ही त्या रेंजमध्ये मसाले पण बनवतो.
बरोबर आहे.
एक मालवणी मसाला बनवतो जो रेग्युलर सर्वांना बऱ्यापैकी चालतो, मीडियम गरम मसाला, मिरची व्यवस्थित छानपैकी.
हम्म.
त्याच्यावरती आपण बनवतो संडे मालवणी मसाला, त्याच्यावरती बनवतो आम्ही शिंदराज सुपर मालवणी, त्याच्यावरती आमचा येतो स्पेशल मालवणी चिकन, त्याच्यावरती येतो मालवणी मटन.
ओके.
हे मालवणी मसाल्याची रेंज आहे, खूप रेंज आहे.
अरे बापरे, मालवणी मसाल्यामध्ये तर भरपूरच रेंज आहे.
मसाल्यामध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत. गरम मसाल्यामध्ये आपल्याकडे दोन ते तीन प्रकार आहेत. मग रॉयल मसाला आहे, रजवाडी गरम मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, पावभाजी आहे, छोले आहे, सांबार आहे.
हम्म. म्हणजे तुम्हाला जो पाहिजे तो मसाला तुमच्या इथे बनवून मिळणार.
Yes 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 तुम्हाला जो पाहिजे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तरी ना प्रत्येक दीडशे ते दोनशे किलोमीटरवरती वेगळ्या पद्धतीचा मसाला बनतो. ही आता आपली खमाम तेजा घेतो आपण. ही आंध्रची असते, तिखटाचं आणि चवीचं काम करते. ही कर्नाटकची बेडगी, अन्निगिरी बेडगी बोललं जातं हिला. हे कलर आणि चवीचं काम करतं. आणि त्याचबरोबर ही काश्मीरी मिरची, हे एक्स्ट्रा कलरचं काम करतं.
दादा, ह्या मिरच्या तर आपण घेतलेल्या आहेत, पण ह्या मिरच्या सुकवायची काही गरज आहे का?
हम्म ताई दाखवतो तुम्हाला.
हा
आपल्या मिरच्या मुळात उन्हात असतात, समोर ओपन काही नाही, उन्हामध्ये असतात.
हा.
ह्या बघा आपल्या मिरच्या एका हाताने लगेच तुटतात. त्या ऑलरेडी उन्हात सुकवलेल्या आहेत आपण.
अच्छा.
याला सुकवायची
कारण का कसं असतं ना, मार्केटमधनं आपण मिरच्या घेऊन गेल्यानंतर घरी पहिला सुकवतो आणि नंतर मग त्या कुटायला घेऊन येतो. आता इथे कसं मिरच्याच घ्यायच्या आहे, गरम मसाला आणि डायरेक्ट आपल्याला कुटायचं आहे, म्हणून मी तुम्हाला विचारलं.
करायचं आहे. ताई ताई खूप मोठा विषय आहे, तुम्ही हा खूप महत्त्वाचा विषय मांडलात. आमच्याकडे मिरच्या तुम्ही आमच्याकडे घेणार, आमच्याकडे कुटणार, सर्व सामान आमचं आहे, आम्ही भाजून कुटून दिलेलं आहे, तर जिम्मेदारी पण आमची आहे.
बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे आम्ही कोणताही हलकी वस्तू ठेवत नाही.
हम्म.
आणि कोणीही बाहेरच्या ठिकाणी काय करतात, मिरच्यांवर पाणी मारतात आणि पाणी मारून त्या मिरच्या हे केलं वजनाला वाढवतात.
अच्छा. वाढवतात.
आमच्याकडे तशी पद्धत नसते. आम्ही सुकवून ठेवतो मिरच्या. सुकवलेल्या मिरच्या भाजायच्या आणि कुटायच्या, वर्षभर ठेवा. तुमचा मसाला मागचा महिना बारा महिने व्यवस्थित राहिला ना, तिखट उतरलं ना कलर उतरलं.
हो हो. नाही.
सेम ह्या मिरच्यांची आम्ही पूर्ण गॅरंटी देतो. याचं तिखट, कलर आणि चव बारा महिने उतरणार नाही. ओके, करूया सुरुवात भाजायला.
हो हो.
आपण भाजण्यासाठी तेल घेतोय. तेल पण आपल्याकडे सनफ्लॉवर असतं. तेल गरम होतंय. हा हिंग आहे, हा हिंग आपण पहिल्यांदा तेलामध्ये भाजून घेतोय. हळद आणि हिंग दोन्ही एकत्र मध्ये. इसमें ले, तेल में ले, तेल में ले, तेल के अंदर ले. हा बस दो मिनिट रख, हिला मत. हा जेव्हा हिंग भाजतोय ना, तर हिंगाचा अर्क त्या तेलामध्ये उतरत असतो आणि अर्क त्याच्यामध्ये उतरल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकतोय भाजायला.
दादा, इथे टोटल किती प्रकारचे गरम मसाले आपण वापरले आहेत?
आपण टोटल चोवीस प्रकारचे गरम मसाले, हळद, धने चोवीस, पंचवीस, सव्वीस, हिंग सत्तावीस आणि गुलाब फूल आणि कस्तुरी मेथी हे अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस प्रकार.
अच्छा. हां. सत्तावीस. अच्छा. हे गुलाब फुल जे आपण वापरतोय ते म्हणजे कशासाठी वापरतो?
गुलाब फुलचा जो फ्लेवर येतो ना तो स्वीट फ्लेवर येतो, गोडस. म्हणजे आपण खसखस आहे, जावित्री आहे, जायफळ आहे, हिरवी वेलची आहे, त्याच्याबरोबर गुलाब फुल, याने सुगंध एक वेगळ्या लेवलला जातो. जी आपण बोलतो ना अशी लहर येते, ती गुलाब फुल, जावित्री, खसखसमुळे येते. आपला मसाला आपण बघतोय छान असा खमंग गरम मसाला आपला भाजून झालेला आहे. एक थोडा वेळ आपला तुम्हाला फरक लक्षात येत असेल की याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये कलर चेंज झालाय.
कलर चेंज झाला.
हा, आता याच याच्यामध्ये आपण मिरची सुद्धा टाकतोय. मिरची टाकल्यावर मिरचीवर थोडं तेल घेतोय. खसखस आणि शहाजिरे हे दोन्ही बारीक असतात, त्यामुळे आपण अगोदर टाकत नाही त्याच्यामध्ये.
अच्छा.
अगोदर टाकले तर ते करपून जातील आणि ह्याला जास्त भाजायची गरज लागत नाही, फक्त थोडीशी वाफ लागली पाहिजे. आता हा लास्ट मोमेंटला आलेला आहे आपला मसाला भाजायला. आता आपण त्या हा यस वरून आपण खसखस आणि शहाजिरे दोन्हीला वरून टाकतोय.
आता याच्या वरून टाकायचं.
तुम्हाला मिरची चांगली अशी फुललेली दिसत असेल. भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेतोय सर्व. किस पे डालते, इस पे ले लो, डाल देगा.
आता सर्व भाजून झाल्यानंतर आहेत ना, इथे बघा हे कुटण्यासाठी ठेवलेले आहेत, पण हे थोडंसं ना थंड झाल्यानंतर आहेत ना हे दादा कुटायला घेणार आहे. आणि इथे आहेत ना मशीन नाही आहे, तर स्पेशली डंका आहे आणि या डंकावरती आहेत ना हा मसाला कुटून दिला जातो. तर इथे फक्त मसालाच नाही तर हळद, धने पावडर, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मसाला जर कुटून पाहिजे असेल तर shindraj masale आहेत ना या शॉपमध्ये या. तुम्हाला दादा स्वतः तुम्हाला कोणत्या प्रमाणामध्ये मसाला बनवायचा असेल ते सर्व प्रमाण काढून देतील आणि मग इथे हे तुम्हाला कुटून देतील.
मसाला बनवताना माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की दादा आहे ना इथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला कस्टमरशी ना व्यवस्थित बोलतायत आणि त्यांना समजावून सांगतायत की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मसाला बनवताना तुम्हाला किती प्रमाण घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे. आणि त्यांनी पण काही प्रश्न विचारले तर त्यांना एकदम शांतपणे उत्तर देत आहेत. तुम्ही बघू शकता बघा त्या काकी बोलतायत का दादाशी आणि तेवढ्या वेळ ते दादा तिथे उभे आहेत आणि त्यांच्याशी बोलतायत. आणि बघा इथे त्यांचा ना मसाला तयार होतोय. बऱ्याच लोकांना मसाला बनवताना खूप टेन्शन येतं की किती प्रमाण घ्यायचं, काय करायचं. तर तुम्ही या shindraj masale या शॉपमध्ये आलात ना तर दादांना भेटला तर दादा तुम्हाला आहेत ना किती प्रमाणात मिरच्या घ्यायच्या, किती प्रमाणात गरम मसाला घ्यायचं हे सर्व व्यवस्थितपणे समजावून सांगतात. कारण का आपण एखाद्या दुकानामध्ये जायचं मिरच्या घ्यायचं तर आपण दहा लोकांना विचारतो की अरे मला हा मसाला किंवा मालवणी मसाला बनवायचा आहे, घाटी मसाला बनवायचा आहे, तर किती प्रमाण घ्यायचं. तर ते टेन्शन तुम्ही सोडून द्या. दादाकडे आला की तुम्ही सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारचा मसाला बनवायचा आहे तो. कारण का हे एक दोन वर्ष जुनं दुकान नाही आहे तर सत्तर वर्ष झालेली आहेत ह्या दुकानाला. त्यामुळे दादांना ना बारीक सारीक सर्व गोष्टी माहिती आहेत की कोणत्या मसाल्यासाठी कोणतं प्रमाण घ्यायचं आणि कसं करायचं ते. तर आता इथे ही एवढी मोठी कढई ठेवलेली आहे, तुमच्या डोळ्यासमोरच सर्व मिरच्या घेतल्या जातात, गरम मसाला घेतला जातो, इथे भाजून दिलं जातं आणि नंतर ह्या डंकावरती कुटूनसुद्धा दिलं जातं. इथे एकच डंक नाही, इथे तीन चार डंक आहेत. त्यामुळे ना एक दीड तासामध्ये आपला मसाला कुटून आपण घरी जाऊ शकतो. तर बघा इथे माझा मसाला थंड होतोय आणि थंड झाल्यानंतर आता कुटायला सुरुवात होईल.
इथे ही एक गोष्ट चांगली आहे की इथूनच आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत आणि गरम मसाला घ्यायचा आहेत. हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित भाजून नंतर डंकीवरती हे मसाला कुटून देतात. म्हणजेच हा सर्व मसाला आपल्या डोळ्यासमोर बनतो. आणि तुम्हाला जर वेगळी हळद पावडर किंवा धने पावडर जर बनवून पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे बनवून मिळेल.
माझा मसाला होईस तोपर्यंत मी तुम्हाला या शॉपचं लोकेशन सांगते. हे शॉप चिवडा गल्लीमध्ये नारायण उद्योग सोसायटी गेट नंबर दोनच्या अगदी समोरच shindraj masale आहे. तर त्यांच्याकडे आज मी मालवणी मसाला बनवण्यासाठी आलेली आहे. तर थोड्याच वेळात माझा मालवणी मसाला तयार होईल.
माझा मसाला बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता हे दादा डंकीमधून हा मसाला काढून चाळणीने चाळतायत, जेणेकरून मला एकसारखा मसाला मिळेल, कुठेही जाड राहणार नाही.
दादा, जर इथे समजा कोणाला मसाला बनवायला यायचा असेल तर मसाला बनवण्यासाठी किती वेळ लागेल?
ओके ओके आणि सरासरी मसाला ना तुमचा आता पाच किलोचा मसाला एक ते दीड तासामध्ये मसाला तयार होतो. आपल्याकडे आतमध्ये चार मशीन आहेत, बाकीच्यांकडे दोन बाराच्या मशीन असतात.
हो.
आमच्या एका मशीनला आठ आठ बार आहेत. त्यामुळे आमच्याकडे मसाला योग्य पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने आणि लवकरात लवकर होऊन जातो. त्यामुळे मसाला तुमचा एक ते दीड तासामध्ये तुम्हाला नक्की भेटतो. जर तेवढाही दीड तास तुम्हाला कोणाला जर घालवायचा नसेल तर तुम्ही आम-, तुमची ऑर्डर फोनवर बुक करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही आम्हाच्याशी बोलून तुमची ऑर्डर कव्हर करू शकता आणि तोही मसाला तुम्हाला घरपोच भेटेल फ्री होम डिलिव्हरीसहित.
अरे वा, खूप मस्त आहे. म्हणजे तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन पण मसाला बुक करू शकता. तुम्ही तुमचं प्रमाण सांगा आणि जर तुम्हाला प्रमाण माहिती नसेल तर तुम्ही प्रमाण पण देऊ शकता ना?
हो हो नक्की. तुम्ही आमच्याशी एकदा बोललात, तुम्हाला तिखट कसं पाहिजे, कलर कसं पाहिजे, चवीला काय पाहिजे, त्या पद्धतीने मसाले आम्ही तिखट, कलर, चवीच्या आणि बारा महिन्याच्या गॅरंटी सहित देणार.
हां. आणि आता ही डंक आहे आणि काही ठिकाणी मशीन आहे, तिथं लवकर होतं. या दोघांमध्ये काय फरक आहे? कारण का आपल्याकडे तर डंक आहे.
बघा तुम्हाला मी मी तुम्हाला सांगेल, तुम्ही घरी मिक्सरवर ओलं वाटप करता, बरोबर आहे, आणि पाट्यावर किंवा खलबत्त्यावर करता, चांगलं काय पाट्यावर.
हां, बरोबर आहे. हो, पाट्यावर.
सेम हा पाटा आणि खलबत्ता आहे, नॅचरल आहे.
अच्छा.
जी चक्की असते ना, चक्की, चक्कीमध्ये मसाला जळला जातो, व्होल्टेज एवढं हेवी असतं, त्यामध्ये आपला मसाल्याचं ऑइल कंटेंट निघून जातं, फक्त भुसा राहतो, काही राहत नाही. आणि याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त फिनिशिंग वाटेल, जास्त बारीक वाटेल, पण जी चव येणार ती मुळात यालाच येणार, कारण हे नॅचरल आहे. जसे ज्या पद्धतीने आपली आई आजी करत होती खलबत्त्यावरती पाट्यावरती ओलं वाटप, तसं आम्ही हा खलबत्ता आहे, खलबत्त्यावर तुम्हाला मसाला बनवून देतोय. तर ताई आपण फक्त मसाले बनवून देतो असं नाही, ह्या याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जवळजवळ पंचावन्न प्रकारचे मसाले भेटतात.
हम्म. अच्छा.
याच्यामध्ये आपले मालवणीचे चार ते पाच प्रकार आहेत, घाटी मसाले दोन तीन प्रकार आहेत, नाशिक काळा आहे, सावजी काळा आहे, त्याचबरोबर प्रीमियममध्ये आपल्याकडे रॉयल गरम मसाला, रजवाडी गरम मसाला, बिर्याणी मसाला, छोले, पावभाजी, सगळ्या प्रकारचे मसाले आपल्याकडे बनतात. आणि त्याच्याबरोबर आपल्याकडे लोणची आहेत, सात ते आठ प्रकारची लोणची आहेत, आंबा, लिंबू, मिरची, गोड, सातारी गावठी लोणचं जे हिरव्या मसाल्यामध्ये बनतं ते सुद्धा आपलं स्पेशल आहे.
अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर आपल्याकडे पिठेही बनतात, आंबोळी पीठ आहे, घावण पीठ आहे, थालीपीठ आहे, उपवास भाजणी आहे, कुळीत पिठी पण आपल्याकडे बनते.
कुळीथ पीठ.
तर हे सर्व पदार्थ आपण तुम्हाला म्हणजे तुम्हाला ज्यांना कोणाला यायला नाही जमत त्यांना आपण त्यांच्या ऑर्डरप्रमाणे फ्री होम डिलिव्हरी सहित संपूर्ण मुंबईभर आपण पाठवतो.
अच्छा. दादांनी आपल्याला मसाल्याबद्दल सर्व माहिती तर सांगितलेली आहे आणि आपला मसाला सुद्धा तयार आहे. आणि तुम्हाला जर मसाला बनवण्यासाठी इथे यायला जमत नसेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करा. दादा तुम्हाला सर्व माहिती सांगतील, म्हणजे तुम्हाला कोणत्या पद्धतीचा मसाला पाहिजे असेल आणि किती प्रमाण आहे हे सर्व दादांना तुम्ही सांगा. त्याप्रमाणे दादा तुम्हाला किती किलोचा मसाला होईल आणि त्याचा रेट काय आहे ते सांगतील आणि तो मसाला तुम्हाला घरपोच मिळून जाईल. मगाशी ज्या काकी आलेल्या त्यांचा पण मसाला बनवून तयार आहे आणि माझा पण मसाला बनवून तयार आहे. मगाशी त्या आलेल्या म्हणजे एक तास झाला असेल आणि एक तासामध्ये बघा त्यांचा मसाला तयार होऊन आता त्या घरी चाललेल्या आहेत. ते माझा सुद्धा मसाला तयार झालेला आहे. बघा पाच किलोचा मसाला तयार आहे. तर बघा जास्त वेळ लागला नाही, एक ते दीड तास झाला आणि त्याच्यामध्ये मी व्हिडिओ पण शूट केलेला आहे आणि खूप मस्त वाटलं. गेल्या वर्षी पण आलेली आणि या वर्षी पण मी परत एकदा मसाला बनवून घेऊन चाललेली आहे.
कलर
सगळ्या गरम मसाल्याचा आणि मस्त सुगंध येतोय,
हा तिखट, कलर आणि चव या तिन्ही गोष्टीला पण झणझणीत असतात.
छान, एकदम मस्त.
पान
म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल तर स्क्रीनवरती तर नंबर दिलेलाच आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा दादांशी. तुम्हाला किती प्रमाण आणि काय असेल त्याचे पण पैसे ते तुम्हाला सांगतील.
पाच किलो मसाला.
तर आपला पाच किलो मसाला रेडी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लालबागमध्ये मी मसाला कुठे बनवला हे दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.